धुळ्याचे जिल्हाधिकारी यांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह प्राप्त झाल्याची माहिती समोर आली आहे. मास्क घालण्याचे आवाहन करण्यासाठी रस्त्यावर उतरल्यानंतर जिल्हाधिकारी यांना कोरोनाचा संसर्ग झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह प्राप्त झाला आहे. माननीय जिल्हाधिकारी यांना अल्प लक्षणं असल्याने घरीच उपचार घेत असल्याचे सांगण्यात येत आहे. धुळे शहरात लोकांना मास्क घालण्याचे आवाहन करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी धुळे शहरातील काही भागात रस्त्यावर उतरले होते. त्यानंतर जिल्हाधिकारी यांचा अहवाल पॉझिटिव्ह प्राप्त झाला आहे. त्यांच्या संपर्कात आलेल्या बारा व्यक्तींचे अहवाल निगेटिव्ह आले आहेत. जिल्हाधिकारी यांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात एकच खळबळ उडाली होती. माननीय जिल्हाधिकारी घरीच विलगीकरणात उपचार घेत आहेत.